कारंजा लाड जिल्ह्यातील एकमेव असलेल्या कारंजा येथून 10 किलोमीटर अंतरावरील शेलू बाजार औरंगाबाद हायवेवरील ग्राम तपोवन येथील श्री सरस्वती देवी संस्थान तपोवन कारंजा येथे शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने श्रीमद देवी भागवत सप्ताहाचा समारोप शनिवारी दिनांक 4 ऑक्टोबर रोजी पार पडला. यावेळी संस्थानचे संस्थापक संत पांडुरंग महाराज कीर्तन यांची प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी श्री सरस्वती देवीची महाआरती व महाप्रसाद संपन्न झाला असता अकोला, यवतमाळ, वाशिमसह कारंजा पंचक्रोशातील भाविकांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला गुरुदेव सेवा मंडळ वाशिम जिल्ह्याचे आजीवन प्रचारक श्रीकृष्ण पाटील नेमाने कारंजा, हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज इंगळे मंगरुळपीर, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदचे सांस्कृतिक विभाग प्रमुख तथा प्रवचनकार हरिभक्त पारायण संजय कडोळे कारंजा, श्री गुरुदेव सेवा मंडळाचे कचरूजी आटपाटकर दस्तापूर, हरिभक्त पारायण मधुकर महाराज खोडे, व्यसनमुक्ती सम्राट यांचे शिष्य विनोद महाराज खडसे, श्री आसरा माता भजनी मंडळाचे शेषराव पाटील इंगळे, विदर्भ लोककलावंत संघटनेचे प्रदीपजी वानखडे, गजाननराव चव्हाण, जगद्गुरू माऊली सरकार कौंडण्यपूरचे शिष्य रामदासजी कांबळे, आई कामाक्षा मित्र मंडळाचे कैलास हांडे, गजाननराव खेरकार आदींची उपस्थिती होती. यावेळी समारोप प्रसंगी सर्व भाविकांतर्फे हरिभक्त पारायण संजय महाराज कडोळे यांनी संत पांडुरंग महाराज कीर्तन यांचे पूजन, हारार्पण व सत्कार केला. उपस्थितांचे एकमतांनी हारार्पण केले. तर श्री सरस्वती देवी मंदिरकडून हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज इंगळे यांनी प्रवचनकार संजय कडोळे यांचे शाल, श्रीफळ, हार देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे आयोजन हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज आणि सर्व भाविक भक्त परिवाराकडून करण्यात आले होते, असे वृत्त पत्रकार गजानन चव्हाण यांनी कळवले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.